सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, सध्या राहुल गांधी यांच्या भाषणावरनं आणि त्यांच्या भाषणाला दिलेलं पंतप्रधान नरेंद्र मोदींना जे उत्तर आहे या दोन्हीची देशामध्ये खूप चर्चा चालू आहे. पहिल्यांदा हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की राहुल गांधींचं भाषण शंभर मिनिटामध्ये पाच सहा मंत्री एक एक दोन दोन वेळा उठून अडथळे आणत होते तरी फार सुंदर झालं. ते एक आदर्श भाषण म्हणून पुढे कित्येक दिवस राहील, त्याचा लोक अभ्यास करत राहील आणि गांधींची ते राहुल गांधींची त्याच्यामध्ये राजकीय प्रगल्भता दिसून आली. पहिली गोष्ट तर त्याने काँग्रेसचे शंभर झाले म्हणून त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळालं. एक दशांशपेक्षा जास्त लागतात तर पंचावन्नपेक्षा त्यांचे जास्त झाले म्हणून त्यांना मिळालं. मागच्या दोन टर्ममध्ये म्हणजे गेल्या दहा वर्षात विरोधी पक्ष नेता नव्हताच. आता हे पद मिळाल्यानंतर ते म्हणाले असते की आमचं काँग्रेसचं मत असं आहे, काँग्रेसचं तसं आहे, पण असं न म्हणता विरोधी पक्षाच्या आघाडीचा मी नेता आहे ही धारणा त्यांची मानसिक होती आणि तसे ते बोलण्यामध्ये नेहमी त्यांनी पा पाळलं. दुसरं, डावपेचामध्ये स्पीकर हा ओम बिर्ला हा पक्षपाती करणारा हे सगळ्या जगाला माहिती आहे. मागच्या वेळेच्या लोकसभेमधून निलंबित केले होते आणि निलंबित केल्यानंतर विरोधी पक्ष विरहित अशी लोकसभा असल्यावर भाजपला जे पाहिजे होते ते सर्व कायदे केवळ आवाजी मतदानानं चर्चा न करता पास करून घेतले होते आणि आता त्याच्याबद्दल आग्रही होते नरेंद्र मोदी, त्याप्रमाणे ते झाले. म्हणजे नरेंद्र मोदींचं बहुमत त्यांनी गमावलेलं असलं तरी हुकुमशाहीला लागणारा सेटअप त्यांनी इंटॅक्ट ठेवलेला आहे. तेच ते मंत्री केलेले आहेत महत्त्वाचे, बाकीचे चिकटवलेले मंत्री आहेत, म्हणजे त्यांचं काही महत्त्व नाही, ते असले काय त्या खात्याचं नसले काय. पण अमित शहा अमित शहाच्या जागी आहेत, राजनाथ सिंग राजनाथ सिंगच्या जागी आहेत. तर हे जे सभापती सौ जा जागी आहेत म्हणजे त्यांचं जे डिझाईन आहे ज्याच्या आधारे त्यांना हुकुमशाही आणायची आहे आणि हिंदू राष्ट्र म्हणजेच हुकुमशाही, तर त्याचं सगळं स्ट्रक्चर त्याने अभंग ठेवलेलं आहे. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे देशासमोर की पंतप्रधान मोदी आता बहुमत नसल्यामुळे जरा सुधारतील का, त्यांच्या वागण्या बोलण्यात सुधारणा होईल का, त्यांचा हुकुमशाहीचा स्वभाव कमी होईल का, तर हे नक्की झालं ह्या दोन भाषणातून की मोदी सुधारणार नाहीत, मोदीमध्ये बदल होणार नाही. मोदी जिथं असतील तिथे ते हुकुमशाहसारखेच वागणार.
आता राहुल गांधींनी हे केलं होतं, त्यांनी स्पीकरना एक्सपोज केलं आणि यांचे जे सगळे प्रचारातले खोटे दावे जे होते केंद्र सरकारचे, त्याच्यामध्ये एक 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 हे केलं. त्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांनी सांगितलं की भाजप म्हणजे सर्व हिंदू समाज नव्हे, किंवा नरेंद्र मोदी बोलतात म्हणजे तो हिंदू समाज बोलतोय असं नाही,
नहीं नहीं नहीं, नरेंद्र मोदी जी पूरा हिंदू समाज नहीं है, बीजेपी पूरा हिंदू समाज नहीं है, आरएसएस पूरा हिंदू समाज नहीं है।
स्वभाव त्याचा अहिंसक आहे. हा त्यांचा खरोखर सर्वात महत्त्वाचा आयडिओलॉजिकल मुद्दा होता आणि लोकांनी आमच्या भूमिकेला पाठिंबा दिला आहे, कारण जिथे प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधलेलं आहे त्या अयोध्येच्या भोवतालचे आणि अयोध्या मिळून असे पाच मतदारसंघामध्ये भाजपचा पराभव झालेला आहे. म्हणजे प्रभू श्रीरामाचा नारा देऊन आपण सगळी निवडणूक जिंकू असा जो होता, खुद्द जिथे रामाच्या भूमीतच गेले आणि कोण आलाय तर जनरल सीटवर एक दलित माणूस त्यांनी निवडून दिला, पासी जातीचे, आणि त्यांना डेप्युटी स्पीकर करायची काँग्रेसची इच्छा आहे. आता अशा याच्यामध्ये राहुल गांधीच्या भाषणाची सर्वत्र तारीफ झाली, खूप लोकांनी पाहिलं, वारंवार पाहिलं, सोशल मीडियावर पाहिलं आणि काही गोदी मीडियापैकी काही जणांनी त्यांचं पूर्ण भाषण दाखवलं, सगळा प्रकार बघितला आणि मोदी ते ऐकत होते. मोदींचा चेहरा पडलेला पाहिला, अमित शहाचा पाडला आणि केंद्र सरकारच्या मंत्र्यांनी त्यांच्या स्पीकरकडे मागणी केली की काय चाललंय, आम्हाला तुम्ही संरक्षण देत नाही, यांना थांबवा. म्हणजे इतकं त्यांना ते मर्मस्थानावर घाव घालत होते राहुल गांधी. म्हणून त्या भाषणाला उत्तर देताना आता काहीतरी भव्यदिव्य उत्तर देतील, निदान पंतप्रधान शोभेल असं देतील अशी अपेक्षा होती. पण काल दोन तीन तासाचं भाषण प्रदीर्घ करून मोदी मात्र त्यांनी उत्तर जे दिलं त्याला एक एकच विषय लावता येईल, सडक छाप नेता जसं उत्तर देत होतं, चौकातला माणूस जसं गुंडगिरीत बोलतो तसंच ते बोलले. त्यांचं महत्त्वाचं काय वाक्य आहे? त्यांचं महत्त्वाचं वाक्य आहे की तुम्ही तीन वेळा प्रयत्न केला तरी मीच पंतप्रधान झालो, तुम्हाला काँग्रेस, त्यांनी काँग्रेसला धरलं होतं अटॅक, आघाडी धरली नव्हती आणि तुम्हाला काय मिळालं नाही, तर आता विरोधी पक्ष नेतेपद मिळाले तर तुम्हाला वाटते की आपण पंतप्रधानच झालो आणि जणू काही तुम्हाला बहुमतच मिळाले. नेहमी नापास होणारा विद्यार्थी एखाद्या वेळेला पास झाला म्हणजे त्याला पहिला आलो आहे असं वाटतं, असा होता. म्हणून ही बालकबुद्धी आहे. त्यांनी राहुल गांधीला बालकबुद्धी म्हणलं. म्हणजे हे केवढं आहे, हा जो लोकसभेचा विरोधी पक्ष नेता असतो त्याचा पदाचा मान हा कॅबिनेट मंत्री इतका आहे.
त्याला खरोखरच तेवढं त्यांनी रिस्पेक्ट करायला पाहिजे. लोकशाहीमध्ये सरकारनं हा जो असतो लोकसभेचा नेता त्याला भावी पंतप्रधान म्हणूनच वागवलं पाहिजे, तर त्याला ते बालकबुद्धी म्हणाले. म्हणजे ही मोदींनी आपली बुद्धी दाखवली की कोणाला काय म्हणायचं तर बालक आहे, कळत नाही, लहान पोरगा आहे असं. म्हणजे याचा अर्थ त्यांच्या मागे असेल जे दोनशे चौतीस खासदार आहेत हे सगळे बालबुद्धीचे आहेत, त्यांनी नेता निवडला आहे ना तो, म्हणजे सर्व बालबुद्धीचे आहेत असं एका स्टेटमेंटमध्ये म्हणाले. दुसरं ते म्हणाले की काँग्रेस एका जातीला दुसऱ्या जातीच्या विरोधात करते. आता वास्तविक हे ब्राह्मणिझमचं तत्व आहे की नेहमीच सगळ्या जाती एकमेकाच्या विरोधात राहिल्या पाहिजे आणि ब्राह्मणांना सेफली सर्वांवर वर्चस्व गाजवता आलं पाहिजे. हा ब्राह्मणिझमचा गाभा आहे आणि तोच हिंदुत्ववादाचा गाभा आहे. आणि यांनी जातीय समीकरणाशिवाय आत्तापर्यंत काय जिंक जिंकलं कसं, यू पी कसं जिंकलं, सगळे जातीय समीकरणावरच केलं. आणि असं सांगितलं की अखिलेशला मत देणं म्हणजे मुस्लिम राज्य करते, कारण हे सगळे मुस्लिमांचे लांगुल चालन करणारे पक्ष आहेत, ही मांडणी होती. आणि तेच आता आरोप करताय की जाती जातींच्या विरोधात काँग्रेसने ठेवल्या. नंतर त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसची मानसिकता दलित विरोधी आहे. आता काँग्रेसचा मूळ स्वभाव पाहिला की जो कायम राहिला आहे, शाश्वत राहिलेला आहे स्वातंत्र्य काळात ने पंडित जवाहरलाल नेहरूपासून ते आत्तापर्यंत, तो आहे डावीकडे झुकलेला मध्यम मार्ग. म्हणजे गोरगरिबाचं, दलिताचं. इंदिरा गांधी परत आल्या आणीबाणीत त्या हरल्या होत्या आणि दोन वर्षात परत आल्या. त्याच्यातला मह त्याच्यातली महत्त्वाची घटना की दलितावर अत्याचार झाले होते, तिथं पोहोचता येत नव्हतं, तर त्या हत्तीवर गेल्या होत्या, म्हणून तर दलित लोक त्यांना अम्मा म्हणायला लागले. आणि आता हे म्हणतात की काँग्रेस दलित विरोधी आहे आणि यांनी दलितावर एवढे अत्य अत्याचार केलेत, म्हणजे मुसलमानावर केलेत, दलितावर केले. हाथरसची घटना आहे, अनेक घटना आहेत, ते काय आता सगळ्या देशापुढे आहेत, काही सांगायची गरज नाही. नंतर अग्निवीर योजनेच्या बाबतीत, अग्निवीर योजना ही चार चार वर्षाचं ट्रेनिंग देऊन त्यांना उद्या हिंदुत्ववादी करायचं आणि समाजामध्ये ट्रेन माजी सैनिकाच्यामधून आर एस एस चालणार असं एक चित्र आहे. आणि त्यांना शहीदाचाही दर्जा नाही, म्हणजे त्याला मा पुढे टाकायचं ज्युनियर म्हणून, आणि मग ते मुलं मरणार आणि चार वर्षानंतर ते गेले नोकरीवरनं, त्यांना कुठलंच काही कशालाच उपयोगी नाहीत. तर मुद्दा असा आहे की आर्मीमध्ये जो घ्यायचा त्याची काय पंधरा वीस सर वर्ष सर्व्हिस असेल, त्यातले चार पाच वर्ष ट्रेनिंगमध्येच जातात आणि ट्रेनिंगवर सबंध देश इन्व्हेस्ट करतो, तर त्यांना अर्धवट ट्रेनिंग द्यायचं आणि त्यांचे बळी द्यायचे. म्हणजे पूर्वी गडाचे दरवाजांना भाले लावलेले असायचे, कारण हत्ती त्याच्यावर धडका मारून गडाचे दरवाजे मोडले जायचे, बंद केलेले. तर हत्तीनं हस्तीच्या गंडस्थळावर ती भाल्याची टोकं लागून हत्ती जखमी व्हायचे. तसं कुठल्याही लढाईत अग्निवीरांना पुढं करणार आणि चार वर्षांनी त्यांना हाकलून देणार, ती अगदी बंकस योजना आहे, चुकीची आहे आणि तो बेकारीचा उपाय नाही. आणि दुसरी देशाला घातक आहे, म्हणजे उद्या स्वयंसेवक हे निदान फक्त लाठी फिरवतात आणि मनामध्ये क्रौर्य, आक्रमकता हे गुण असतात त्यांच्या. पण हे आता शस्त्र शिकलेले लोक हिंदुत्ववादी झाले तर समाजावर त्यांचा केवढा आघात होईल. तर हा एक मुद्दा, तर तोही मुद्दे असे वरच्यावर उडवले त्यांनी. आणि एक सर्वात शेवटचा मुद्दा म्हणजे हिंदू समाज हे याचं क्रेडिट राहुल गांधींना दिलं पाहिजे. हा पूर्ण हिंदुत्ववादी नाही, त्यांनी हिंदू राष्ट्र नाकारलेलं आहे. त्यांना हिंदूमधल्या जातीभेदामुळे आणि ते जातीबद्ध श जाती श्रेणीबद्ध असल्याने अन्याय, खालचा वरचा, श्रेष्ठ कनिष्ठ हे सगळे भेद, अनेक संतांनी भेदाभेदा अमंगळ हा संदेश देत देत मानवता टिकवलेली आहे. आणि अशा याच्यामध्ये परत जर हिंदू राष्ट्र आलं तर पुन्हा ते सगळं जुनं होणार आणि पुन्हा ब्राह्मणांचं वर्चस्व येणार किंवा ब्राह्मण संकल्पनाच येणार, मागच्या जन्मी तू पाप केलंय असं म्हणून त्याला खालच्या दर्जाचं मान्य करायला लावायचं. या सगळ्याच्या याच्यामध्ये राहुल गांधींनी हे सांगितले की मुळात हिंदू परंपरा ह्या अहिंसेच्या परंपरा आहेत आणि तुम्ही जे सांगता हिंदू हिंदू ते खोटं आहे. आणि नरेंद्र मोदी किंवा भाजप किंवा आर एस एस म्हणजे हिंदू समाज नव्हे, तुम्ही हिंदू समाजामधले आहात एक घटक काही अंशाचे, पण याचा अर्थ तुम्ही सर्वांचे प्रवक्ते नाही आहात असं त्यांनी प्रतिपादन केलं होतं. त्याला उत्तर देताना यांनी काय घेतलेलं आहे, ही नेहमीच ब्राह्मणिझमची किंवा या या भाजपची सवय की तुम्ही हिंदू समाजाचा अपमान केला आणि तो आम्ही सहन करणार नाही. आता हिंदू समाजाचा कुठे अपमान केला? हिंदू समाज चांगला आहे असं प्रशस्तीपत्रक दिले राहुल गांधींनी. त्यांच्या आयुष्याच्या परंपरा सांगितल्या, अभय कसं देतात, शिवाचा फोटो दाखवला तोही अभय देतोय, गुरुनानक अभय देत आहेत, गौतम बुद्ध अभय देत आहेत, शांती प्रस्थापित करतायत. हिंसेच्या विरुद्ध असलेले सगळी हिंदू ट्रॅडिशन आहे समाजची, ब्रॉड स्थूलमानाने. आणि हिंदुत्व मात्र हे हिंसा आहे. विनोबांनी पण म्हटलेलं आहे, आचार्य विनोबाने गणितासारखं म्हटलेलं आहे, Hindu is equal to अहिंसा, हिंदू अधिक हिंदुत्व, हिंदुत्व म्हणजे हिंसा, म्हणजे हिंदू धर्माचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही एकमेकांशी, हे त्याच्यातली विकृती आहे, हे सांगायचा प्रयत्न करत होते राहुल गांधी आणि ती रिजेक्ट केली देशाने. आता तुम्ही हिंदुत्वाच्या नावावर मतं नाही मागू शकणार. हिंदू राष्ट्र रिजेक्ट केले अयोध्येतले निर्णय पाहिले तर, आणि देशातले लोकांना सरकारने महागाई कमी करावी, बेकारी कमी करावी, भांडवलदारांकडे जो संपत्तीचा ओघ आहे तो कमी करावा, आणि तुम्ही असं फुकट रेशन वाटून गरिबांना चूप करताय आणि परिवर्तन नाकारताय. इकॉनॉमीतलं मोदींना काही समजत नाही आणि हे सगळं अज्ञानमूलक असं त्यांचं भाषण होतं आणि काहीच्या काही बरळत होते, त्याला शेंडा बुडखा नव्हता. दुसऱ्याचा आदर करणं, संवादामधली पहिली अट असते की दुसऱ्याचा आदर करणं. आणि पंतप्रधानांना एक संधी होती की लोकसभेच्या विरोधी पक्ष नेतेपद जे दहा वर्ष नव्हतं त्या नेतेपदाला पंतप्रधानांनी मान देऊन लोकशाहीमधला संवाद पुन्हा प्रस्थापित झाला असता अशी जी शक्यता होती ती मारून टाकली. आता देशामध्ये संवाद वगैरे होणारच नाही, जोपर्यंत बहुमत आहे तोपर्यंत राहणार आणि त्या त्याशिवाय म्हणजे यांना काढून टाकल्याशिवाय, बहुमताच्या आधाराने त्यांना अल्पमतात आणल्याशिवाय मोदी जाणार नाहीत हे सिद्ध झालं. म्हणून काही भाबड्या लोकांना जर वाटत असेल की मोदी बदलतील तर ती शक्यता संपूर्णपणे गेलेली आहे. म्हणजे हा लढाईतूनच जातील ते, संघर्षातूनच जातील. दुसरा एक प्रश्न आहे की आर एस एस त्यांना काढेल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही पितृसंस्था असली तरी मोदी कोण आहेत? मोदी त्या आर एस एच्या बीजाला, बीजातून निर्माण झालेल्या वृक्षाला लागलेलं फळ आहे. आत्ता जे मोदी बोलतात तसंच आर एस एसचा माणूस बोलतो, त्यामुळे दोघात कुठे अंतर आहे? तर जे आर एस एस लहान लहान मुलांच्या बालकबुद्धीच्या असताना त्यांच्यामध्ये जे मेंदूमध्ये पेरतात तेच उगवलेलं आहे. जास्तीत जास्त म्हणजे नरेंद्र मोदी आज जे फळ आले त्याला, तर आर एस एस आणि नरेंद्र मोदी याचा फरक नाही. कारण नरेंद्र मोदींना कुटुंबातले म्हणा, मित्रांचे म्हणा किंवा इतर काही ठिकाणचे असे संस्कारच नाही, केवळ आर एस एस आणि R S S R S S एवढेच सं त्यांच्यावर संस्कार आहेत आणि त्यानुसार ते बोलत आहेत. ही आत्ताची जी आर्ग्युमेंट होती त्याच्यातली बरीचशी आर्ग्युमेंट ही संघामध्ये रोज चालू असणारी, एवढा तो संघाचा पसारा आवाढव्य. पण कुठल्याही संघाचा मनुष्य घेतला तर मोदींपेक्षा वेगळे काही बोलत नाही, किंवा मोदी पंतप्रधान झाले तरी सामान्य स्वयंसेवकापेक्षा वेगळं बोलत नाही. तर त्यांच्यातलं भांडणाला काय अर्थ आहे? भांडणामध्ये अहंकार वगैरे हे विषय म्हणजे हे मानवी झाले, पण आर एस एसला तर यंत्रमानव तयार करायचे. एक जाता जाता किस्सा सांगतो. मा पुण्यातले एक विचारवंत डॉक्टर पु ग सहस्त्रबुद्धे, फार मोठे विचारवंत, त्यांचं विज्ञानप्रणीत समाजरचना म्हणून गाजलेलं पुस्तक आहे, मागच्या पिढीचे. ते संघाने त्यांना बौद्धिक प्रमुख केलं होतं एकाळी. प्रमुख सर्व आर एस एसच्या शिबिरामध्ये काय त्यांना संस्कार करायचे याचे बौद्धिक प्रमुख केले होते. आणि हे जे मुसलमानचा द्वेष अमकं तमकं इथपर्यंत आलं होतं, हिंसा शिकवायची वगैरे, पण आणि आपलाच धर्म कसा श्रेष्ठ आहे आणि बाकीचे कसे वाईट आहेत इथपर्यंत त्यांचं होतं. याच्यात ते बदल करायला लागले आणि फ्रान्सी राज्यक्रांती त्यांनी शिकवण्याला सुरुवात केली. ती सुरुवात केल्याबरोबर गोळवलकर गुरुजींनी त्यांना काढून टाकलं. संघाच्या लोकांना हे फ्रेंच राज्यक्रांती वगैरे असं परदेशी ज्ञान द्यायचं नाही, भारतातलं ज्ञान भरपूर आहे, आणि काढून टाकलं. तर त्या ते नेहमी म्हणायचे, आम्ही त्यांना कधी भेटलो तर, की आर एस एसची व्याख्या ते असे करायचे की माणसाला बुद्धी असते, पण निसर्गाने दिलेली बुद्धी अनैसर्गिक पद्धतीनं मानवी प्रयत्नानं नष्ट करणं आणि माणसाचं बैल नावाच्या प्राण्यामध्ये रूपांतर करणं म्हणजे आर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, असं ते ठसठशीत सांगायचे लोकांना. तर याची आता मोदींचं भाषण ऐकल्यावर आली आणि राहुल गांधीचं भाषण क्रिएटिव्ह होतं, काळाला धरून होतं, परिणामकारक होतं, छोटी छोटी वाक्य होती आणि त्याच्यातली डॉपे स्ट्रॅटेजी हे सुद्धा काँग्रेस पक्षाला उद्या सत्ता मिळेल अशा पद्धतीचं जनतेवर परिणाम करणारं ते भाषण होतं.